थंड आणि कोमट पाण्याने आंघोळ करण्याचे वेगवेगळे फायदे आहेत जे तुम्हाला माहिती असतील, पण तुमच्या गरजेनुसार योग्य पर्याय नेमके कोणते आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. थंड पाण्याने आंघोळ केल्याचे फायदे काय ते आपण बघूयात. तर रक्ताभिसरण सुधारतं आणि त्वचेला एक तेज देखील मिळतो, थकवा आणि आपला तणाव देखील कमी होतो. त्यानंतर केसाचं आरोग्यही सुधारतं, म्हणजे केस गळती कमी होते, मेंदू सतर्क राहतो आणि ऊर्जा वाढते, स्नायूंच्या वेदना आणि जळजळ कमी होते. कोमट पाण्याने आंघोळ केल्याचे देखील काही फायदे आहेत, म्हणजे शरीरातील घाण आणि टॉक्सिक्स निघून जातात, तर त्वचा मऊ देखील होते आणि हायड्रेटेड देखील त्वचा राहते. स्नायू जे आपले ते शिथिल होतात आणि आराम मिळतो. तर झोपेचं प्रमाण यामुळे सुधारतं आणि तणाव कमी होतो. सर्दी खोकल्यासाठी उपयुक्त तुम्हाला कोणत्या प्रकारची आंघोळ वाटते हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. पण सध्या उन्हाळा आहे त्यामुळे कोमट पाण्याने तुम्ही आंघोळ करू शकता. अतिगरम पाणी हे आपल्या त्वचेसाठी हानिकारक असतं.